नमस्कार, आजची आपली रेसिपी आहे tikhat vafoli. तर ही कशी बनवायची हे आपण आज बघणार आहोत. जुनी रेसिपी आहे, पारंपरिक रेसिपी आहे, पौष्टिक आहे आणि चवीला पण खूप छान होते.
याच्यासाठी आपण 1 वाटी गहू घेतले, 1 वाटी हरभऱ्याची डाळ घेतली, 1 वाटी तांदूळ आणि 1 वाटी उडदाची डाळ. हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. म्हणजेच हे थोडं रवाळ असं आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता हे असं आपण मिक्सरला फिरवून घेतलं आहे. तर इथे आपण हरभऱ्याची डाळ आणि उडदाची डाळ हे पण मिक्सरला असं फिरवून घेतलं आणि याचं हे पीठ तयार झालेलं आहे. हे आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे हे छान एकत्रित होईल. यात चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि गरम पाणी घालून आपण हे भिजवून ठेवणार आहोत. तर रात्रभर आपल्याला हे भिजत ठेवायचं आहे. जवळजवळ 8 ते 10 तास आपण हे भिजत ठेवणार आहोत. तर जुनी रेसिपी आहे, पौष्टिक रेसिपी आहे, नक्की करून बघा, चवीला खूप छान होते. आणि हे पीठ पण आपण तयार करून ठेवू शकतो आणि याच पिठापासून आपल्याला डोसे पण बनवता येतात. तर हे पीठ भिजल्यानंतर दुसऱ्या दिवशी थोडंसं मिक्सरला फिरवून घेतलं की याचे छान असे डोसे तयार होतात. हे आपण असं भिजत ठेवणार आहोत. तर 8 ते 10 तासानंतर हे असं छान भिजलेलं आहे आणि यात आपण पाणी घालून याची वाफोळी बनवणार आहोत. तुम्ही बघू शकता हे खूप घट्ट झालेलं आहे. यात आपण पाणी घालणार आहोत. इथे आपण यात गरम पाणीच घातलेलं आहे आणि हे असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर याच्या आधीही मी भरपूर जुन्या आणि पारंपरिक रेसिपीजचे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, बघायला विसरू नका. आणि अशाच जुन्या आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला आमच्या येणाऱ्या रेसिपीज बघता येतील. तर असं आपल्याला हे पाणी घालून छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपण आणखी थोडंसं पाणी यात घातलं आणि हे मिक्स करून घेणार आहोत. तर अशी आपल्याला याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. अर्धा टीस्पून हिंग घातला, 4 ते 5 बारीक कापलेल्या हिरव्या मिरच्या यात घालायच्या आणि बारीक कापलेली कोथिंबीर आपण इथे याच्यामध्ये घातली. तूप घालायचं 2 टेबलस्पून. तर इथे आपण तूप गरम करून घेतलेलं आहे आणि हे आपल्याला यात घालायचं आहे 2 टेबलस्पून.
आणि हे सगळं छान फेटून घ्यायचं आहे असं. तर इथे आपण हे असं छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि एका प्लेटला तेल लावून घ्यायचं आणि त्यात हे आपल्याला सेट करून घ्यायचं आहे. इथे आपण एक प्लेट घेतली, याला आपण तेल लावून घेणार आहोत आणि याच्यामध्ये असं आपण हे या प्लेटमध्ये सेट करून घेणार आहोत. तर खूप जाड अशी ही लेअर आपण इथे बनवलेली नाही आणि 10 ते 15 मिनिट आपण हे वाफवून घेणार आहोत. इथे असं आपण हे छान सेट करून घेतलेलं आहे. पाण्याला छान उकळी आली की याच्यावरती आपल्याला ही प्लेट ठेवायची, याच्यावरती झाकण ठेवायचं आणि 10 ते 12 मिनिटांनी आपण हे असं चेक करून घेणार आहोत. तर इथे चाकूला हे काहीच चिटकलेलं नाही, म्हणजेच ही वाफोळी झालेली आहे. हे आपण काढून घेणार आहोत. थोडी थंड झाली की आपल्याला ही याचे काप करून घ्यायचे आहेत. तर असे आपण याचे हे काप करून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता छान अशी ही तिखट वाफोळी इथे झालेली आहे. चाकूला तेल किंवा तूप लावून आपल्याला हे कापून घ्यायची आहे. तर सोपी रेसिपी आहे, पौष्टिक रेसिपी आहे, चवीला छान होते आणि तयार झाल्यानंतर याच्यावरती तूप टाकून ही खातात, पण याला तडका दिला तर ही जास्त छान लागते. त्याच्यामुळे याला तडका पण आपण देऊ शकतो. जो तडका आपण ढोकळ्यासाठी बनवतो तोच तडका आपण या वाफोळीसाठी पण बनवू शकतो. तर इथे आपण ही पारंपरिक रेसिपी असल्यामुळे याच्यावरती तूप घालून सर्व करणार आहोत. तर इथे आपली ही तिखट वाफोळी तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा आणि अशाच आणखी रेसिपीज बघण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा.